मित्रांनो, Apex India Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जे आपण ऑप्शन चेन, optiongreeks बघितला होता, त्यामध्ये डेल्टा हा बघितलेला आहे. डेल्टा म्हणजे काय की तुमच्या ऑप्शन प्रीमियम मध्ये कितीने वाढ होणार हा सांगणारा घटक म्हणजे काय आहे? डेल्टा. तो एटीएम घ्या, ओटीएम घ्या, इन the money घ्या, म्हणजे तुमच्या निफ्टीमध्ये जेवढा मुवमेंट होईल त्यानुसार प्रीमियम मध्ये कितीने मुवमेंट होणार हा सांगणारा घटक म्हणजे डेल्टा. आता आपण काय बघायचं आहे? गॅमा. गॅमा म्हणजे काय बघून घ्या. मार्केट 25,000 ला आहे. ओके, मी काय केलो, 25,200चा सी बाय केलो, 25,000चा सी बाय केलो आणि 24,800चा सी बाय केलो. एटीएम पण केलो, आयटीएम पण केलो आणि ओटीएम पण केलो. आता ह्याचा डाटा मला ऑप्शन चेन मध्ये दिसतात. 25,200 सी बायचा डेल्टा 0.3 आहे, हे तुम्हाला ऑप्शन चेन मध्ये दिसतो. ह्याचा डेल्टा 0.5 आहे, ह्याचा डेल्टा 0.8 आहे. कधी? मुवमेंट व्हायच्या आधी. म्हणजे मुवमेंट कसं होणार आहे, जर 100 पॉईंटचा मुवमेंट झाला तर 30 पॉईंट ना, 100 पॉईंटचा मुवमेंट झाला तर 50 पॉईंट ना, 100 पॉईंट मुवमेंट झाला तर 80 पॉईंटचं. आता गॅमा म्हणजे काय, मार्केट 25,200 ला असताना ज्याचा डेल्टा 0.3 आहे, ज्यावेळी ह्याला क्रॉस करेल त्यावेळी ओटीएमचा कन्व्हर्जन कशामध्ये झालं, इन the मनी मध्ये झाला. इन the मनीचा जो डेल्टा 0.3 होता तो इन the मनीचा डेल्टा किती आहे, 0.6 टू 0.1. म्हणजे काय झाला, डेल्टा वाढला, म्हणजे 0.3चा 0.7 झाला. म्हणजे प्रिव्हियस पहिलाचा डेल्टा आणि नंतरचा डेल्टा ह्याच्यामधला जो चेंज आहे, त्याच्यामधला जो बदल आहे, rate of change of delta, तर त्याला म्हणायचं काय आहे, गॅमा. काय म्हणायचं, गॅमा. म्हणजे 0.4. म्हणजे पहिला प्रीमियमचं वाढण्याचा स्पीड 0.3 होता, आता 0.4 आहे, म्हणजे 0.7, म्हणजे 0.4 न काय झालेलं आहे, वाढ झालेला आहे. दुसरं 25,200चा प्रीमियम 0.7 होता, आता मार्केट पहिलाच ऍड जवळ होता, आता डीप इन the मनी मध्ये गेलाय, तर नंतरचा डेल्टा किती झाला, 0.8. तर ह्याच्यामध्ये कितीने वाढ झाला, 0.3. म्हणजे पहिला 0.5च्या स्पीडने वाढत होता, आता 0.8च्या स्पीडने वाढला. दुसरं हा 0.8 न वाढत होता, नंतर किती 0.9, 0.95, चला एक पकडूया, तर हा 0.2 न वाढला, म्हणजे पहिला 0.8च्या स्पीडने वाढत होता, नंतर तो 1च्या स्पीडने वाढणार. म्हणजे गॅमा म्हणजे मोमेंट व्हायच्या आधीचा किती प्राइस न वाढणार आहे, नंतर मोमेंट झाल्यानंतर किती प्राइस न वाढणार आहे, ह्या दोन्ही मधला जो चेंजेस आहे त्याला म्हणायचं गॅमा. म्हणजे rate of change of delta. Delta पहिला किती होता आणि मोमेंट झाल्यानंतर किती आहे हा सांगणारा घटक म्हणजे काय आहे, गॅमा. समजलं मित्रांनो? तर गॅमा हे ह्या पद्धतीनं काम करतो. आता आपण काय बघायचं आहे, तर डेल्टा समजला, गॅमा समजला, आता बघायचं आहे थिटा. थिटा म्हणजे काय, थिटाचा अर्थ आहे टाइम डिके. काय आहे, टाइम डिके. आता टाइम डिके म्हणजे काय, तर तुम्ही जर बघितला समजा मार्केट 25,000 ला आहे, बरोबर आहे. मी काय केलो, 25,200चा सीई बाय केलो, ओटीएमचा, ठीक आहे, 100चा प्रीमियम, आणि 24,800चा पीई बाय केलो. म्हणजे हा पण प्रीमियम कितीचा आहे, 100चा आहे. म्हणजे हा पण पीचा ओटीएम आहे, हा सीचा ओटीएम आहे. ओके, तर समजून घ्या. तर आता सीई बाय म्हणजे काय समजून घ्या. समजा ह्याचा डेल्टा किती आहे, तुम्ही मगाशी बघितलं, समजा 0.3 डेल्टा आहे. समजा मी ह्याला काय म्हणतो, ह्याचा डेल्टा आहे 0.3 आहे आणि थिटा आहे, थिटा याला असं चिन्ह आहे, थिटा आहे समजा 15 आणि ह्याचा बी थिटा 15 आहे आणि डेल्टा आहे समजा 40, 0.40, काय पण असू शकतोय. तर समजून घ्या, 25,000ला असताना थिटा म्हणजे काय समजून घ्या, टाइम डिके म्हणजे काय समजून घ्या. 25,000ला असताना मार्केट 25,200ला गेला तर ह्याचा अर्थ ह्याचा डेल्टा 0.3 म्हणजे 100चा किती होणार? 130. हे आपण बघितलेलं आहे. आता दुसरं पॉईंट, आता मार्केट 25,000 वरनं 25,200ला गेला आणि 25,200 वरनं परत 25,000ला आला, म्हणजे हा प्रीमियम कितीला आला पाहिजे? 100ला आला पाहिजे? नाही, चुकीचं आहे. तर 100ला न येता तो येतोय 100 वजा 15 म्हणजे 85. का मित्रांनो? तर ह्याने जर वर जाऊन जे खाली जे टाइम डिके केलेला आहे, त्यांनी जो वेळ खाल्लेला आहे त्या वेळेचा म्हणजे हा थिटा. म्हणजे जो तुम्ही प्रीमियम घेतलेला आहे तो प्रीमियम मध्ये माझा प्रीमियम कितीने डिके होणार हा सांगणारा घटक म्हणजे थिटा. म्हणजे मार्केट साईडवे जरी राहिला तरी पण ह्याचा प्रीमियम शिस्तीने पडायला सुरू करतो. तर कितीने? तर आजचा जो थिटा दिसतोय 15, म्हणजे त्याचा प्रीमियम आज 15 रुपयाने खाली येण्याचे चान्सेस आहेत. ह्याला म्हणायचं असते थिटा म्हणजे टाइम डिके. दुसरं पीई बाय म्हणजे काय? पीईचा डेल्टा किती आहे? 0.40. समजा मार्केट 25,000 वरून 24,900 आला म्हणजे 100 पॉईंटचा मुवमेंट झाला. 100 पॉईंटचा मुवमेंट झाला म्हणजे हा 100चा किती झाला? डेल्टा 0.40 म्हणजे 140 ला गेला. हा प्रीमियम वाढलेला आहे. कितीला गेला? 140 ला, कारण ह्याचा डेल्टा जास्त आहे. दुसरं परत मार्केट 24,900 वरनं परत 25,000 ला गेला, म्हणजे तो 100ला न येता कितीला येणार? ह्याचा थिटा किती आहे? म्हणजे हा येणार 85 ला. का 85 ला येणार? तर ह्याचा अर्थ ज्यावेळी तो मुवमेंट केला होता त्यावेळी त्याचा प्रीमियम वाढला, परत तो त्याच ठिकाणी गेला. ह्याचा अर्थ तो टाइम डिके म्हणजे तो टाइम स्पेंड केल्यामुळं आणि हाय त्याच ठिकाणी राहिल्यामुळं त्याचा प्रीमियम ऑटोमॅटिक डिके झाला. म्हणजे हा जो थिटा आहे तुम्हाला ऑप्शन चेन मध्ये सांगतात, ह्या स्ट्राईक वरचा थिटा एवढा आहे, म्हणजे मार्केटमध्ये काही जरी मुवमेंट झाला नसला तरी बी आपला प्रीमियम तो डिके होत राहणार. एक्सपायरीला तो झिरो होणार आहे, पण त्याच्या आधी आज दिवसभरात किती होणार आहे तो सांगणारा घटक म्हणजे थिटा तुम्हाला ऑप्शन चेन मध्ये दिलेले असतात. तर ह्या पद्धतीने हा थिटा काम करतो. समजलं मित्रांनो? नमस्कार मित्रांनो, आता बघा पुढचं पॉईंट काय आहे? वेगा. वेगा म्हणजे काय की मार्केटमध्ये मुवमेंट आहे का नाही हा सांगणारा घटक म्हणजे वेगा. आता जो वेगा म्हणजे काय की आपल्या प्रीमियम मध्ये वोलॅटिलिटी आहे का नाही हा सांगतो म्हणजे कोण? वेगा. ओके, वोलॅटिलिटी म्हणजे काय? मार्केटमध्ये ज्यावेळी मोठा न्यूज काय तर आलेला असतोय, उदाहरणार्थ कोरोना व्हायरस सारखा रोग असू शकतो, इन्फ्लेशन रेट असू शकतो, काय पण टेररिस्ट अटॅक असू शकतो, कशामुळे पण मार्केटमध्ये ज्यावेळी मुवमेंट होणार असतो, बजेट असू शकतो, त्यावेळी वेगा हा जास्त असतो. आता वेगा म्हणजे काय समजून घ्या. मार्केट 25,000 ला असताना मी 25,000, बघा लक्ष ठेवा, 25,200चा सीई बाय केलो ओटीएमचा, कितीला प्रीमियम आहे? 100 रुपये. समजा ह्या स्ट्राईक प्राइसचं वेगा आहे 20 रुपये, ह्याचा अर्थ काय?
आता तुम्हाला डेल्टा समजलं, प्रीमियम कितीने वाढणार आहे, थिटा समजलं, प्रीमियम कितीने डिके होणार आहे, गॅमा म्हणजे पहिला किती होता नंतर किती, ह्यात दोन्ही डिफरन्स. आता वेगा म्हणजे 25,200चा सी बाय चा प्रीमियम 100 रुपयाला आहे कधी, ज्यावेळी मार्केटमध्ये काही न्यूज नसतो त्यावेळी. पण ज्यावेळी मार्केटमध्ये काय तर न्यूज येणार असतो त्यावेळी वेगा ऑटोमॅटिक वाढतो 20, 30, 40, 50. तर वेगा 20 आहे, ह्याचा अर्थ नॉर्मल मार्केटमध्ये जसं तुमचं प्रीमियम 100 होतं, न्यूज ज्यावेळी मार्केटमध्ये काय तर न्यूज येणार आहे त्यावेळी वेगा वाढून तो प्रीमियम तुम्हाला महाग मिळणार, म्हणजे कितीला मिळणार, 120 मिळणार. कारण का ऑपरेटरला ऍडजस्टमेंट करता यायला नको आणि आपल्या रिटेलचा लॉस व्हायला नको, त्यासाठी हे केलेलं असतंय. म्हणजे मार्केटमध्ये जर बजेट असेल तर तुम्ही समजून घ्या की पहिला मार्केट नॉर्मल मार्केटमध्ये बघा ऍट the money premium तुम्हाला 100-150 दिसतील, पण ज्यावेळी मार्केटमध्ये काय तर न्यूज असेल तर तोच प्रीमियम तुम्हाला 200, 300, 400, 500, कारण मार्केटमध्ये न्यूज असला तर प्रीमियम तुम्हाला ऑटोमॅटिक महाग मिळतात, म्हणजेच तुमचा वेगा वाढतो. तर हा पण वेगा तुम्हाला ऑप्शन चेन मध्ये दिलेला असतात. ऑप्शन चेन मध्ये जर 10च्या आत असेल तर समजून घ्या की मार्केटमध्ये काही न्यूज नाही, मार्केट नॉर्मल आहे. पण 10, 15, 20, 25 जर क्रॉस करायला लागलं तर समजायचं मार्केटमध्ये मुवमेंट अजून कंटिन्यू आहे आणि अजून होणार आहे. तर तुम्ही हे थोडं प्रिडिक्ट करू शकता वेगावरनं. मार्केटमध्ये कोणताही न्यूज असून दे, अल्गोरिदमनुसार तुम्हाला वेगामध्ये तो नंबर असा दिसतो की मार्केटमध्ये मुवमेंट होणार हे तुम्हाला समजतं. तर समजलं मित्रांनो, तर ऑप्शन Greeks तुम्ही असं समजू शकता की आपल्या प्रीमियम मध्ये कितीने वाढ होणार, कितीने डिके होणार, कधी प्रीमियम महाग मिळणार, कधी कमी मिळणार, हे सगळे सांगणारे घटक म्हणजे ऑप्शन Greeks. म्हणजे जर तुम्ही ऑप्शन बायर असाल तर तुम्ही डेल्टा यूज केला पाहिजे, तुम्ही जर ऑप्शन सेलर असाल तर तुम्ही थिटा यूज केलं पाहिजे. आणि ज्यावेळी मार्केटमध्ये वेगा जास्त असतो त्यावेळी तुम्ही ट्रेडिंग अवॉइड केलं पाहिजे, कारण त्यावेळेला तुम्हाला मोठा झटका बसू शकतो, कारण त्यावेळी मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी जास्त असते, त्यालाच म्हणतात वेगा म्हणजे सो व्होलॅटिलिटी. समजलं मित्रांनो? ऑप्शन मधला जो सिरीज आपण सुरू केलेला आहे त्यामधला ऑप्शन Greeks हा महत्वाचा भाग आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ऑप्शन हेजिंग, ऑप्शन चेनची माहिती घेणार आहोत. आत्ताचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लवकरात लवकर कमेंटमध्ये सांगा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे लगेच नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ओके, धन्यवाद.